काय आहे हे आता पाच वर्ष अतृप्त आत्म्या हे असेच भटकत राहणार आहेत आणि भटकते आत्म्या आहेत. जिथं जिथं रोष निर्माण करता येईल शेतकऱ्याच्यात आणि वेगवेगळ्या घटकांच्या मनामध्ये तो करण्याचा हे प्रयत्न पाच वर्ष करणार आहेत. पण त्यांना माहीत नाही देवाभाऊ नावाचा हा Maharashtra अभ्यासलेला व्यक्तिमत्व या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून इथं आलेला आहे. महाविकास आघाडी ही आगलाव्यांची आघाडी आहे आणि म्हणून जनतेचं लक्ष प्रश्नावरून दुसरीकडे जावावं, सरकारची विकासात्मक कामं जनतेच्या समोर येऊ नयेत आणि म्हणून हा त्यांचा नवीन चाललेला डाव आहे.
रयत क्रांती संघटनेचे आमदार सदाभाऊ खोत सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
धन्यवाद.
आज विधानसभेचं विशेष अधिवेशन होतं आहे आणि विरोधकांनी शपथविधीवरती बहिष्कार घातलाय, कशा प्रकारे बघता?
काय आहे हे आता पाच वर्ष अतृप्त आत्म्या हे असेच भटकत राहणार आहेत आणि भटकते आत्म्या आहेत. आणि म्हणून मला वाटतं की ज्या मतदारांनी ह्यांना निवडून दिलं त्या मतदारांचा हा खऱ्या अर्थानं घोर अपमान आहे. एका बाजूला हातामध्ये घटना घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनं घटनेप्रमाणे जे काही शपथविधीचे कार्यक्रम असतात त्याला मात्र नकार द्यायचा, त्याला विरोध करायचा, ही भूमिका घटनेच्या विरोधात आहे, दुटप्पी आहे.
माळशिरसच्या मरकटवाडीमध्ये ई व्ही एम विरोधात जन जनआंदोलन उभं राहतं आहे आणि त्याला विरोधी पक्ष हवा देतात असाही एक आरोप होतोय, तुम्ही त्याच्याकडे कसं बघता?
महाविकास आघाडी ही आगलाव्यांची आघाडी आहे. या राज्यामध्ये वेगवेगळे आंदोलन जे उभा राहिली आणि त्या आंदोलनातून जनतेचं नुकसानच झालं आणि म्हणून जनतेचं लक्ष प्रश्नावरून दुसरीकडे जावावं, सरकारची विकासात्मक कामं जनतेच्या समोर येऊ नयेत आणि म्हणून हा त्यांचा नवीन चाललेला डाव आहे. निश्चितपणानं यू एमच्या बाजूनं आम्ही महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर मी आणि गोपीचंद पडळकर यांनी आंदोलन घेतलं. रयत क्रांती संघटना याला प्रतिउत्तर आंदोलनाच्याच मार्गातून निश्चितपणानं भविष्यकाळामध्ये देईल.
विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी दुधाचे दर संघटनात्मक रीतीने पाडले असा तुम्ही दावा केला होता, नेमका हा प्रकार काय आहे?
कारण दूध संघ आणि कोऑपरेटिव्ह संस्था यांच्या ताब्यामध्ये आहेत आणि यांनी एक ट्रायंगल तयार केला आणि दूध उत्पादकांच्या मनामध्ये रोष व्हावा, आ जिथं जिथं रोष निर्माण करता येईल शेतकऱ्याच्यात आणि वेगवेगळ्या घटकांच्या मनामध्ये तो करण्याचा हे प्रयत्न पाच वर्ष करणार आहेत. पण त्यांना माहीत नाही देवाभाऊ नावाचा हा Maharashtra अभ्यासलेला व्यक्तिमत्व या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून इथं आलेला आहे.
पुढच्या दोन चार दिवसात मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, सहयोगी पक्षांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं वाटतंय?
मला वाटतं छोट्या छोट्या घटक पक्षांना ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असतात, त्यांना काम करण्याची संधी द्यावी. परंतु हा शेवटी निर्णय देवाभाऊंचा आहे, तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. ते हो, हे होते आमदार सदाभाऊ खोत. कॅमेरामन साक्षात सावंत, मी सुहास शेलार, MahaMTB, Mumbai.